आता हे आपण रोप लावून घेऊया. हे बघ कुठं असं दगड बिगड लागतो. दगड मोठा आहे का रे? होय, साईडला घ्यावा लागेल मग जरासा. तर मित्र हो, काजूच्या लागवडीसाठी जे जे साहित्य लागणार आहे तेवढं आपल्या दोन्ही रिक्षामध्ये लोड करून घेतो आहे. काजू, त्याच्यासोबत जे खत वगैरे आहे ते सर्व साहित्य दोन्ही रिक्षामधून आपण पुढे घेऊन जाणार आहे शेतामध्ये. आकडी कुठं लागलो? पुढं काय रस्ता जात नाही ना? इकडं खाली तू इथं इथं उतरून ठेवतोय. हां, तर मित्र आता शेतात चाललोय, पायवाट आहे, या पायवाटने आता आपण चाललोय पुढे. पिकाव फावडा वगैरे घेतलाय. तर काय आहे ना मित्र, तुम्हाला दरवर्षी जमल तसं पावसातून पाच दहा पाच दहा तरी झाडं लावत जावा. काय ना, झाडं लावा, झाडं जागवा. हां, ते आपल्याला काजू लावायचे आहेत. हे बघा, हे आता सगळं साफ वगैरे करून घेणार. हे इथपासून असे ठेवले आहेत हे साईड साईडला असं काजू. ही सागाची लागवड केलेली इकडे, जरा साफ करायचं आहे. हे सागाची लागवड केली. हे बघा केवढे मोठे मोठे काय काय साग झालेले आहेत. आंब्याचे झाड आहे. हां,
एवढा कारभारी बघ.
हैशो कारभारी. थांब,
हो बघ, असं असं काढून दाखव.
लॅपटॉपचा जो बटवा आहे बघा, लॅपटॉपचा इकडं पान सुपारीला केलाय बटवा. मी इथं ठेवतो नाही, उतरशील का येऊ? हां, आता हे असे असे काजू आणून आपण आता दोन काजू राहिलेत आणलं वाटतं. आता आपण खड्डे काढायला सुरुवात करू है ना. आता आपण खड्डे काढून घेऊ,
मग टाकून लावायचं.
नंतर आपण लावत घेऊ. हे बघ कुठं असं दगड बिगड लागतो. दगड मोठा आहे काय रे? होय, साईडला घ्यावा लागेल मग जरासा.
बघ तिकडे साईड आहे का तो. इकडे ते आणली होती बारकीशी.
एवढा खड्डा बसवेल काय?
नाही,
जरा मोठा काढावा लागेल नाही अजून थोडा काढावा लागेल.
अजून गाडी आहे.
तो पाय पण घ्यायचा काढून.
तर मित्र आपण हे बघा खड्डे वगैरे असे मारून घेतलेले आहेत. खड्डे वगैरे मारून झाले. आता आपण काजू लावायला सुरुवात करणार आहे. आणि इकडे आपण काय करतोय, आता खत मिक्स करून घेतोय. हे दोघातलं पण खत मिक्स करून घेतल्यानंतर ते खड्ड्यामध्ये टाकून त्याच्यात काजू लावून नंतर ते बुजवायचं आहे. तर हे सेंद्रिय खत आहे ना, हे टाकून घेतो. त्याच्यानंतर
हा बघ, टाक आजूबाजू.
त्याच्यानंतर आपण आता काजू लावणार आहे. तर हे प्लास्टिकची पिशवी आहे ना, ही कापून घ्यायची, ही काढून टाकायची आणि हे रोप आपण आता आपण रोप लावून घेऊया. चला गणपती बाप्पा मोरया. अशा प्रकारे पहिल्या काजूचा आपण लागवड होत आहे.
तसंच माती ठेवतात.
तर थोडी काट, ठीक आहे. चला आता खड्डा आपण बुजवून घेऊ. तर आपण लावून घेतलाय ना, खड्डा बुजवून घेतो. ठीक आहे, नंतर तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे काजू लागवड झालेली आहे. काजू लागवड चालू आहे, पहिलं रोप लावलेलं आहे. आणि चला पुढे सगळे असे लावून घेऊ.
इकडे कसे आहेत
हा?
हे बघा खाली पण ठेवले आहेत, ते नंतर दुपारनंतर लावून घेणार. तर पंधरा का सोळा काजू राहिलेत, ते आता नंतर संध्याकाळपर्यंत कंप्लीट करून टाकू.
फणसाचं झाड दाखव.
मित्र या जेवायला शेतामध्ये आता जेवतोय.
हम्म,
सुकलेली.
हम्म. खूप मस्त भारी.
हम्म, सुकलेली चांगलं लागतात.
हम्म.
बघा काय काय आहे, वाटाण्याची भाजी, नलिया, मिरची, भात आणि हे डाल. चला आता जेवू आणि मग कामाला लागू.
नेऊन देत मुंबई.
तर मित्र
पाहिजे पाहिजे आधी.
तीस तीस काजू लावून झालेले आहेत. ही शेवटची काजू, हां हा शेवटच्या काजूला आता पाय लावतोय आणि दाबून घेतोय. कुंपण बिंपण घालायचं आहे, कुंपण पण घालायचं आहे. हम्म. दोन चार दिवसाचं काम बाकी आहे. एक दोन तीन चार, चार माणसाने आम्ही घरातील माणसं आहोत, चार माणसाने आम्ही पूर्ण काजू तीस लावलेले आहेत. पूर्ण दिवस गेला, थोडा आरामात काम केलेलं आहे. चला झालं आहे. तर मित्र आपली काजूची लागवड झालेली आहे. एक दिवस गेला पूर्ण तीस काजूसाठी. आणि मित्र प्रत्येकाने एक तरी झाड लावा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण असेच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. कसे डोक्यावर निघून चालले.